जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी BREZZA दोन हजार पंचवीस या मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही ही गाडी एप्रिल महिन्यात घेण्याचा विचार करत असाल तर या गाडीची ऑन रोड किंमत व त्याचबरोबर डाऊन पेमेंट व ई एम आयबद्दल माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण सगळ्यात आधी या गाडीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. या गाडीमध्ये तुम्हाला चौदाशे बासष्ट सी सीचे चार सिलेंडर इंजिन पाहायला मिळते व या गाडीमध्ये तुम्हाला पाच लोकांना बसण्यासाठी जागा मिळून जाते. तर ही गाडी फाईव्ह स्पीड मॅन्युअल गेअरबॉक्समध्ये येते. या गाडीमध्ये तुम्हाला तीनशे अठ्ठेचाळीस लिटरचा बूट स्पेस पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर गाडीमध्ये अठ्ठेचाळीस लिटरचे फ्यूल टँक पाहायला मिळते व त्यामध्ये ही गाडी तुम्हाला वीस ते बावीसचा ॲव्हरेज देते असे कंपनी सांगते. चला तर मग आता गाडीची कॅश किमतीविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, ही जी किंमत पाहत आहे ती आपण पुणे महाराष्ट्र या ठिकाणची पाहत आहे. प्रत्येक शहरातील किमती वेगवेगळी असू शकता. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता, आम्ही त्या त्या ठिकाणच्या किमतीविषयी माहिती तुम्हाला नक्की सांगू. लोकेशन पुणे महाराष्ट्र. गाडीची एक शोरूम प्राईज आहे आठ लाख तेहतीस हजार नऊशे त्रेचाळीस रुपये इतकी. यावर तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतो शहाण्णव हजार पाचशे शहाऐंशी रुपये इतका. व तर हे सर्व टॅ टॅक्स आणि चार्जेस मिळून गाडीची ऑन रोड किंमत येते नऊ लाख बहात्तर हजार आठशे शेहेचाळीस रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही कमीत कमी दोन लाख वीस हजार रुपये इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते सात लाख बावन्न हजार आठशे शेहेचाळीस रुपये इतकी. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट पाच पर्सेंटेज इतका. तर मित्रांनो, आपण यामध्ये पाच वर्षासाठी, सहा वर्षासाठी आणि सात वर्षासाठी ई एम आय पाहणार आहे. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा महिन्याला ई एम आय येतो पंधरा हजार आठशे अकरा रुपये इतका. जर तुम्ही सहा वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा महिन्याला ई एम आय येतो तेरा हजार सातशे अठ्ठावन्न रुपये इतका. जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा महिन्याला ई एम आय येतो बारा हजार तीनशे चार रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती ब्रेझाविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ.